नमस्कार मंडळी, आज मी घेऊन आले आहे उपवासासाठी एकदम नवा आणि झटपट बनणारा प्रकार. उपवासाचे पदार्थ आवडणाऱ्यांसाठी हा एकदम खास पदार्थ आहे. जास्त वेळ न घेता डायरेक्ट रेसिपीकडे वळूया. चला तर मग. तर इकडे मी 1.5 वाटी साबुदाणा घेणार आहे आणि साबुदाणा जुना नवा कुठलाही चालेल, नवा वापरला तर अतिउत्तम. आणि माप घेताना एकाच वाटीचं प्रमाण घ्यायचं. तर 1.5 वाटी मी साबुदाणा घेतला. ज्या वाटीने मी साबुदाणा घेतला त्याच वाटीने शेंगदाण्याचा कूट घ्यायचा. शेंगदाणे भाजून कूट करून घ्यायचा आहे. नवीन साबुदाणा मी का सांगितला, का नवीन साबुदाण्याने हा पदार्थ खूप छान बनतो. नवीन साबुदाण्याची आपण खिचडी बनवितो ती फार चिकट होते, तर हा पदार्थ बनवण्यासाठी नवीन साबुदाणा खूप चांगला आहे. किंवा तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो साबुदाणा घ्या, नवा किंवा जुना. इथे मी 10-12 हिरव्या मिरच्या घेतल्यात, तिखट मिरची आहे ही, तर तिखट तुमच्या आवडीनुसार घ्यायचे आहे. तर मिरचीचे मी तुकडे करून घालते, कारण का लवकर सरसरीत वाटून होते, म्हणून अशा प्रकारे आपण पाणी न घालता वाटून घेणार आहोत. 1 चमचा जिरे घालून घ्यायचे, त्याच्यानंतर मीठ घालून घ्यायचे याच्यामध्येच, म्हणजे लवकर मिरची वाटली जाते. आता झाकण लावून तुम्हाला दाखवते मी. अशा प्रकारे पाणी न घालता सरसरीत मिरची वाटून घेतली. आता हिरवी मिरची शेंगदाणे आणि साबुदाण्यामध्ये पूर्णपणे घालून घ्यायची. पूर्ण मिरची मी घालून घेतली. आता हे ताट बाजूला करून पुढची तयारी करायची. तर इथे मी मूठभर कोथिंबीर घेतली, स्वच्छ धुवून अशी बारीक चिरून घ्यायची. कच्चा बटाटा साल काढून घ्यायचे. तर अशा प्रकारे मी 5 बटाटे घेतले आहेत, ते पण सुरुवातीला धुवूनच घ्यायचे, नंतर धुवायची गरज येत नाही. बटाटे जर का अगोदर किसून ठेवले तर काळे पडतात, तर बटाटे किसायच्या पहिले तयारी करून घ्यायची. आता मी मोठ्या होलच्या साहाय्याने बटाटे किसून घेणार आहे आणि मोठ्या होलच्या साहाय्यानेच किसून घ्यायचे, बारीक होलच्या नाही. तर अशा प्रकारे बटाटे सर्व मी किसून घेतले. आणि जर का तुम्ही अगोदर बटाटे किसून घेतले असतील आणि ते काळे पडत असतील तर एक पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायला काही हरकत नाही. बटाटे धुतल्यानंतर पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचे, एवढे काम करा.
आता इथे काय करायचे, साबुदाणा, शेंगदाणे आणि वाटलेली मिरची सर्व मोठ्या बाऊलमध्ये किंवा परातीमध्ये काढून घ्यायचे. वाटलेली हिरवी मिरची शेंगदाण्याला साबुदाण्याला चांगली लागली पाहिजे म्हणून अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आणि तुम्हाला जर का मिरची वाटून नसेल घालायची तर मिरच्या कापून घाला, जिरे असेच हाताने कुस्करून घालायचे. आता याच्यामध्ये सर्व बटाट्याचा किस मी घालून घेतला. आता बटाट्याचा किस, साबुदाणा, शेंगदाणे सर्व असे एकत्रित करून मिक्स करून घ्यायचे. साबुदाणा घेतला आहे तो जुनाच आहे, त्यामुळे जरा थोडंसं मिक्स व्हायला वेळ लागेल, कारण तो मोकळा असतो म्हणून मी तुम्हाला सांगितलं तुम्ही नवा साबुदाणा घ्या. सर्व साहित्य दोन्ही हाताने चांगले मिक्स करून घेतल्यानंतर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायची. कोणी कोणी उपवासाला कोथिंबीर किंवा जिरे घालत नाही, तर नसतील घालायचे तर नका घालू. आता याच्यामध्ये मी राजगिऱ्याचं पीठ 2 चमचे घेतले. पहिले 2 चमचेच पीठ घेऊया, मग गरज लागली तर पीठ टाकायचे, नाही तर नाही. आता राजगिऱ्याचे पीठसुद्धा याच्यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे, म्हणजे चांगला गोळा झाला पाहिजे. तर अशा प्रकारे सर्व एकत्रित करून एकजीव करून घ्यायचे. आणि जर का तुमच्याकडे राजगिऱ्याचं पीठ नसेल तर शिंगाड्याचे पीठ घाला तरी चालेल, किंवा राजगिरा शिंगाडा दोन्ही मिक्स करून घातलं तरी चालेल. आणि या रेसिपीसाठी नवा साबुदाणा जर वापरला ना तर पिठाची गरजसुद्धा येत नाही. जुना साबुदाणा असल्यामुळे मला अजून 1 चमचा पिठाची गरज भासेल, तर अजून मी 1 चमचा पीठ घालून घेते. साबुदाणा, बटाटा आणि पीठ घातल्यानंतरसुद्धा हे मिश्रण मोकळे वाटत असेल तर पाण्याचा हात लावायचा, म्हणजे फक्त हात पाण्यामध्ये बुडवायचा आणि ओला करून पिठाला असा लावून घ्यायचा, म्हणजे अशा प्रकारे पीठ ओले दिसेल. साबुदाणा नवीन आणि जुना कसा ओळखायचा ते मी तुम्हाला सांगते. साबुदाणा आपण धुवून घेतो त्यावेळेला जाडसर पाणी निघालं, सफेद पाणी निघालं तर समजायचं साबुदाणा नवा आहे, आणि ट्रान्सपरंट पाणी निघालं तर साबुदाणा जुना आहे. अशा प्रकारे साबुदाणा ओळखायचा. बघा, तुम्हाला मी वाटीमध्ये हात घालून फक्त हात बुडवून घेतला पाण्यामध्ये आणि अशा प्रकारे पिठाला लावून घ्यायचा आहे. तर असंच तुम्हाला पीठ मळून घ्यायचे. आपला पिठाचा गोळा बरोबर झाला आहे की नाही ते कसे ओळखायचे, तुम्हाला मी छोटासा लाडू इतका गोळा घेऊन हातावर थापून दाखवते. असं गोल गोल करायचं आणि असं हातावर थापून बघायचं, म्हणजे आपण बनविलेलं पीठ बरोबर झालं आहे.
हा पदार्थ बनवायच्या आधी तवा गॅसवर ठेवून गॅसची फ्लेम मोठी करून तवा चांगला गरम करून घ्यायचा. नंतर तवा चांगला गरम झाल्यावर गॅसची फ्लेम मंद ठेवायची. तव्याला चांगले तेल लावून घेतल्यानंतर पुढे दाखवते. हात असा पाण्यामध्ये बुडवायचा, फक्त ओला करून पिठाचा गोळा हातावर घेऊन तव्यावर थापून घ्यायचे. पीठ आणि हात ओला असल्यामुळे व्यवस्थित थापता येते आणि हाताला चटकासुद्धा बसत नाही. सर्व बाजूनी सारखे थापून घ्यायचे, जाड पण नाही आणि जास्त पातळसुद्धा नाही. याला आकार देताना छोटाच आकार द्यायचा, जास्त मोठे नाही करायचे. त्या थापून घेतलेल्या पदार्थाला तुम्ही काय नाव द्याल, थालीपीठ की धिरडे, मला कमेंट्स करून सांगा. थापून झाल्यानंतर याच्यावरती चमच्याने तेल सोडायचे किंवा असे ब्रशने तेल लावून घ्यायचे. ब्रशने तसं बघायला गेले तर तेल जरा कमीच लागते. तर सर्व बाजूनी तेल लावून घ्यायचे आहे आणि एक बाजू चांगली खरपूस अशी भाजून घ्यायची. आता याला आपण पलटी करून घ्यायचे. तुम्हाला मी दाखवते. हे बघा, अशा प्रकारे छान भाजून घ्यायचे. पलटी केल्यानंतर दुसरी बाजूसुद्धा अशाच प्रकारे छान खरपूस भाजून घ्यायची. सुरुवातीला तवा गरम असतो, आपण गॅसची फ्लेम मंद करतो, पण तवा जर का थंड झाला असेल तर थोडं मीडियमपेक्षा कमी ठेवायची. आता दुसरी बाजूसुद्धा पलटी करून दाखवली, बघा तीसुद्धा छान खरपूस भाजून झाली. आता याला प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्हाला अजून एक गोळा घेऊन मी थापून दाखवते, म्हणजे तुमच्या चांगले लक्षात येईल. तसेच हात ओला करून गोळा असा हातामध्ये घेऊन गोल गरगरीत करायचा, म्हणजे थापायला आपल्याला व्यवस्थित थापता येते. आता याला गोल गोल करून लाडूसारखा आकार देऊन मग तव्यावर थापायला घ्यायचा. तव्यावरती पहिलेच तेल असल्यामुळे मी फक्त ब्रशनी सर्वीकडे सारखे लावून घेतले. तुमच्या जर का तव्यावरती तेल शिल्लक नसेल तर तेल चमच्याने सोडून घ्यायचे. नंतर हा पिठाचा गोळा पुन्हा त्याच्यावरती व्यवस्थित असा छान थापून घ्यायचा. आता गॅसची फ्लेम मी थोडी कमी केली. थापायच्या वेळेला गॅसची फ्लेम नेहमी कमी ठेवायची, म्हणजे हाताला चटकासुद्धा बसत नाही आणि व्यवस्थित थापता येते.
थापून झाल्यावरती गॅसची फ्लेम आता मिडियमच्या थोडी कमी ठेवायची. सर्वांकडे ब्रश नसतात, तर चमच्याने तेल घ्यायचे आणि वरतून असे सोडून द्यायचे आणि चमच्याने सर्व बाजूनी सारखे करून तेल लावून घ्यायचे. तुम्हाला मी साहित्य नाही सांगत आहे, पण 1.5 वाटी साबुदाणा, 1 वाटी शेंगदाणा आणि 5 बटाटे हे सर्व साहित्य वापरून 10 पीस असे आपल्याला बनवता येतात. 3 ते 4 लोकांसाठी बरोबर पुरतात. हा पदार्थ बनवायला फक्त अर्धा तास लागतो. साबुदाणे फक्त 4 तास भिजवून ठेवायचे, एवढेच करायचे. आता याला मी प्लेटमध्ये काढून घेते. पुढे महत्त्वाचे सांगायचे आहे, पीठ जर का शिल्लक राहिले असतील ना तर असं चांगलं डब्यामध्ये भरून घ्यायचे आणि झाकण लावून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे. आता नवरात्रीचे उपवास चालू आहेत, तर संध्याकाळी दुसरे काही बनवायचे वेळ न घालवता तयार पीठ आहे लगेच थापून घ्यायचे किंवा रात्री जर नसेल खायचे तर दुसऱ्या दिवशीसुद्धा तुम्ही खाऊ शकतात. पुढची रेसिपी आहे गुरुवारची वऱ्याचे लाडू. रेसिपी आवडल्यावर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छान रेसिपीबरोबर. तोपर्यंत नमस्कार.